सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Murtijapur येथील जुनी बस्ती देवरण मार्गावरील माजी नगराध्यक्ष दादासाहेब जमादार यांच्या शेतातील मार्कंडेश्वर मंदिराच्या तळभागात भगवान कार्तिकेय स्वामींची सुरेख व सुंदर संगमरवरची षंडमुखी मूर्ती आहे. दरवर्षी पौर्णिमेला व कृतिका नक्षत्रात हजारोंच्या संख्येने भाविक येतात. यंदा दुर्मिळ दर्शनाचा योग हा बुधवार, गुरुवार 5 आणि 6 नोव्हेंबर रोजी आहे. येथील मंदिरात दरवर्षी आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील भागातून भाविक दर्शनासाठी येत असतात. यावर्षी कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग हा 5 आणि 6 नोव्हेंबर बुधवार व गुरुवार रोजी आलाय. हे धार्मिक स्थळ कानपूरचे नागा निर्वाण महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांच्या व्यासपीठावर विराजमान चतुर्थ महाराज पुरुष गजानन महाराज, चिखलीचे संत मौनी बाबा, मूर्तिजापूरचे संत बद्रीनाथ महाराज आदींच्या सहवासाने पावन झालेले आहे. तसेच या ठिकाणी मार्कंडेश्वर मंदिरात महादेवाची पिंड व पिंडीला घट्ट मिठी मारून शरणागत बाल मार्कंडे ऋषींची संगमरवरी मूर्ती आहे. तसेच समोरच यमराज देवतेची काळ्या पाषाणाची मूर्ती देखील आहे. हा संपूर्ण परिसर निसर्ग व आध्यात्मिक लहरींनी भारलेला असतो. येथे बद्री बाबा महाराज, बलदेव महाराज, वैद्य महाराज आदी संतांची समाधी आहे. यावर्षी कार्तिक पौर्णिमा 5 नोव्हेंबर सोमवारी आहे, परंतु भगवान कार्तिकेय दर्शनासाठी मुहूर्त बुधवार व गुरुवार असा 5 आणि 6 नोव्हेंबर रोजी आहे. या मुहूर्तावर दरवर्षी या मंदिराच्या गाभाऱ्यात नैसर्गिक प्रवाहाने पाणी साचले जाते असल्याची ही माहिती आहे. गुरुवार दिनांक 6 रोजी कृतिका नक्षत्रात सकाळी 6:30 पासून दिवसभर मंदिर दर्शनासाठी योग्य असल्याचं धनंजय शास्त्री जोशी यांनी स्पष्ट केलंय. तर मंदिर 5 व 6 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सुरू राहील. नंतर मंदिर बंद करण्यात येणार असल्याचे श्री क्षेत्र मार्कंडेश्वर संस्थानाचे ट्रस्टी मनीषा जमादार यांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.